माझा उपाय बाबा.
होय का? भाकर नाही खाणार होय मग?
आता उपास आहे आणि भाकरी खाते.
आता म्हणली की भाकरी येते म्हणली मला.
काय?
भाकरी येते मला खाय म्हणली की तुझा. भरला डबा, चला काम.
नानाला बदलायचा डबा.
पिवळ्या भाकरी खायला एक नंबर हा. आमच्याकडे नवीन भाकरीची बाजरीची भाकरी अशी होती, एकच नंबर.
एवढी काय हळदीमुळे झाली.
आणि काल काय बनवलंय तर गोळ्या. कशाच्या गोळ्या? काळा घेवडा आहे का नाही काय?
गोळ्या.
मग काय ती गोळ्याच आहे ती की.
कुठं आहे ते?
कालवण ग, गोळ्याचंच कालवण बनवलंय की. हा मग काय आईने लावलं अण्णाला कामा हाकलून, तो मला ठेवलं घरी.
दवा तर चिवडा लय की दवाखान्यात. मी काय घरी ठेवते.
हा.
चिव राहते का त्याला खूप.
अजून ती शेंगा शिल्लकच आहे ते होय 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 शेंगा शिल्लकच आहे ते अजून होय.
शिलक म्हणजे?
अगं ती खराब शेंगा शिल्लक आहे ते अजून होय.
हाय ते की काय सोडून घालायचं का फळा?
त्यात शेंगदाणा आहे ते की.
कुठे?
ती काय शेंगदाणा वर आहे
ती लागते रे तुला.
मला काय तुला वापरायचं परत येत नाही दुसरं.
दुसरं कशाला हाय ते की?
हा
हाय ते की शेंगा?
तुम्ही जेवा, चपाती झाली.
हा
चपाती झाली की जेवा.
काय बोलतीय? प्रेमाने बोलती का रागात बोलतीय? आता काय भडकतीय? आईच्या जीवाला त्रास आहे का नाही? हा होय काय? तुझ्या जीवाला त्रास आहे का नाही?
कशाचा?
मग काय आमचा
कशाचा त्रास?
नाही ना? होय काय?
नाही रे.
इकडं बघून
नाही त्रास, कशाचा त्रास?
म्हणजे रागात आहे का लयच कळतं.
आता ग बाई.
ऐ आईला ताप द्यायच नाही कारभारीन.
सोडा ती फ्रॉक दे का?
चपिली काय?
तिकडं.
हं?
चा करू का एक कप तुला?
हा, ती
नको मला. पिली मी सकाळी.
उपास आहे काय?
हो, सकाळी पिली.
गुरुवार आहे.
आता फराळाचं खायचं करायचं.
फराज कर ग. ती राहून दे जेवायचं, नंतर जेवीन मी. फराज कर पहिला आईला.
का भिजायच्या आत चाक तर घातला असेल सकाळी.
होय.
गाडी आली.
जा चल.
चल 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 चल
चल नेऊ लागायला.
आत ठेवलंय का बाहेर बी?
चल, आमच्या दुधाची गाडी आली. चला आबाला जा, आबाची गाडी घेतली, आबाची महत्वाची. चला थांबा, चप्पल घालून.
नका चल गाडी कर इकडं. आबाची नका गाडी गाठी घेऊन मग घे मग. गाडी झाली इकडं.
अयो झाकाळलं आज पूर्ण.
मग आबाकडे जा.
चला कॅन्ड लय मोठा आमच्या बैल का कसं काय केंड आहे? हा ना केंडच करायचा. थांब थांब, अगं थांब. I I I I I I असं कॅन्ड देतो. दोघं लागतील, एक जणाला जमत नाही. एक जण काय होतं इथं नाही कॅन ठेवायचं, खाली कॅन ठेवायचं ग.
चला. हो हो.
गाडी बी ती दमनी 9:30 वाजली.
आज पगार आला.
हं?
पगार आला आज. पावती आली आहे. कुठे बदली?
एक झालंय की निघाला.
हा आई धर, आई मागणी उचल ग. हो हो सांड.
अव
हो.
सांडलं का ना अर्धा किलो, अर्धा लिटर.
अर्धा किलो, अर्धा किलो सांडलं. बघू पावती.
अर्धा किलो जेस मांड आता.
बघू की. पगार आला पगार. आता पगार माझ्या खात्यावर येईल बघा. आजपासून माझ्या खात्यावर ट्रान्सफर होणार आहे. 10,716 बँक बँक लिहिलंय, तुम्हाला दाखवतो मागच्या. कसं काय लिहिलंय हे? खटच पगार आहे बघा. वावरे बाळासो बापू. आय, ह्या हप्त्याचं खाय किती झालं ग? मका घेतलेली होय.
मग झालं काय?
किती हजाराची मका घेतली सांग लगेच हिशोब इथं. तू किती भरलं?
4000.
किती भरलं? दर काय लावला याचा? 30 दर आहे ना दर. इकडे किती लावला सरासरी? हो, इकडे सरासरी 30 दर आहे हो का? हे का? सरासरी 30 दर आहे. धरा, ह्या 10 दिवसात पगार ना. आयला वाटतंय मी घेईल पैसे.
आता कमी येणार आता, एक गाई एकली म्हणते.
नाही, ती गाई खराबच होती उलटी.
कमी
एक दुसरी घेऊ त्याच्या जागी, एक अजून एक कोण टाकू आणि त्याच्या जागी दुसरी घ्यायची चांगली मस्तपैकी. आता मस्तपैकी शेडचं काम करायचं.
गाईचं ये ना इंजेक्शन चार वेळा भरले.
हम्म.
का हो? किती भरलं?
दिली की हो. डबल काढली काय?
डबल काढली होय.
निघत नाही. चला घ्या कॅन बघू तो पण. तर महत्वाचं म्हणजे आई आमच्या असले खुश झाली हा. खात्यावर बँकेत पैसे जमा झाले ते 10,100 किती ग काय तर वर झालं 47 काय तर तुम्ही बघितलं. त्यामुळे आईले खुश आहेच. आज मला म्हणणार आहे फलटणला चल आणि तुला चेन करूया, तुला काय करूया असं.
हो, मला काय परकर घालाय,
10,000 आता तोळा झालाय हो, लाखाच्या वर तोळा गेलाय. हा
मला परकर घालाय मिळाला.
हा घेऊ की आपण, चल की मग.
परकर मिळाला मला घालाय.
नाही नाही, आज काय का होईना. ही धरा, आबाची गाठ घेऊन आलो मी. आबाची गाठ घेतली नाही. आबा मला म्हणतो तर काल मला बोलावलं होतं आबानी. आबा म्हणलं तुझ्या पायाला झालं का बरं? पायात झालंय बरं म्हणलं, लय दुखतंय अजून बी, चिर पडलेली आहे. हो का आबा, हे आमचा आबा. देव बाप्पा महाराजा पांडुरंगा विठ्ठला देवा राहू रे आशीर्वाद माझ्या पाठीशी. आबाला माझ्या सुखात ठेव. उठून बसा की, उठून बसा की. हा अहो देव माणूस आमचा आबा खरं, ह्यांच्या जा कोण घेऊ शकत नाही दुसरा, आणि सेवा बी आम्ही करू शकत नाही दुसरी कोणाची एवढी, जेवढी आबाची आहे तेवढी. का आबा? हा हा दम भरतोय आबाच.
त्यामुळे
मग काय म्हणताय आबा?
काय नाही, निवांत आहे.
हा चला, आज आबाच काय करतो, आज वाढली ना.
काय?
ती कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतं है का नाही? काय म्हणताय बाकी मग?
काय नाही.
बरं आहे का?
दोन वर्ष दोन वर्ष.
काय झालंय म्हणजे वाईस थोडंसं चालणं फिरणं कुठं म्हणजे बंद झालंय ना आबाचं, वयमान झालं हो. बसा हा चला असू दे.
होय. होय.
लय म्हणजे आबाची लय आठवण काढते ती, त्या म्हणलं आबांना आज दाखवा व्हिडिओमध्ये. लय मला आबाविषयी कमेंट येते त्या की आबा कुठे तर आबा कुठे तर आबा आहेत. आई आमची वाईस खुश झाली आज. आज बघा मला आई सूट देणार.
माझी बँकावर आले ते पैसे झाले.
हा दत्ता भाऊरे बघा काय म्हणते कारभारी, बरं आहे का?
काय नाही चालले चपात्या करायच्या. बरंच आहे म्हणायचं काय.
हा तर काही नाही दोस्तांनो, खरं सांगायचं तुम्हाला झालं, जनावरांना खायच लागतंय. हप्त्याला 2 ठिकाणी मका घेतली या.
दोन ठिकाणी वय पाच पाच ठिकाणी झाली मग, पाच सहा ठिकाणी.
पेंट नाही, ह्या हप्त्यातली ग, ह्या हप्त्यात घेतलेली म्हणतोय मी. ह्या हप्त्यात 2 ठिकाणी मका घेतली या. दुसरी गोष्ट पेंड लागती या. 3 जनावर जरशा येतात, एक इकली, 3 जरशांना कमीत कमी 8 8 10 दिवसाला पेंडीच पोत जाते या, बिशेच पोत जाते या. मग तिथंच पडताव, खायचं घरचं असेल तरच परवडतं, नाहीतर मग नाही परवडत. काय म्हणते आहे का नाही काय?
दहा पंधरा हजार होऊन गेले, 10-15 हजार रुपये होऊन गेलं मकच.
आई तर लय वैतागली ती, आई तर लय वैताग. मग तीच मी म्हणतो ह्या दिवस 10 दिवसातलं बरं का, ह्या 10 दिवसातलं.
15-20 हजार झालेच म्हणायचं.
त्यापेक्षा ती बाय हाजरी वाढली.
हा
300 रुपये हाजरी झाली या.
कशाला?
11ला गेला आणि 6ला आला तर 300 रुपये हातात येत होते.
हा
डोळं झाकून दुपारी एक सुट्टी आणि एक टाइम
ह्याला खत मिळतंय नुसतं खत काय नुसतं
नाही नाही, काय होतं दुधू खायला,
सुट्टी आणखी.
खतासाठी
हा आणि छान फक्त गाव
दुधू खायला आणि शेण राहते माग, आहे का नाही काय? म्हणजे ती रानाला खत गावतं एवढंच
दुसरं काय
कष्ट किती आहे पण त्याला मागं.
होतं. पण रान बी आम्हाला कमी आहे हो, 2 एकर रान आहे फक्त.
बाजरीच्या रानाला दोन टायल्या खतात टाकली, माझ्या मकाच्या वावराला एक टायली टाकली आणि आता तीन टायल्या भरतील खताच्या.
हा म्हणजे खातं पोत संकट आहे म्हणजे.
मग खत खत तेवढं गावतोय.
नाही नाही, घरचं खाय, घरचं खाय, घरचं खाय असल्यावर परवडतंय का नाही काय?
खत विकत आणण्यापेक्षा पैसे घालवण्यापेक्षा घरचं परवडते, पण विकत 20 हजाराचं खायला जात.
हा एकाच नाही परवडत.
आता का थोडं झालं, गुरांना थोडं लागतं खायला.
मग काय, त्यात गाई एक इकली आता.
त्याची आणखीन चटजोम काढावं लागतं या.
हम्म.
गुरं उभा राहिला की या.